नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, 25 डिसेंबरची सर्वात मोठी अपडेट आहे. 25 डिसेंबरची महत्त्वाची आणि दमदार अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, राहिलेल्या महिलांना जे पैसे त्या ठिकाणी वाटपाच्या संदर्भाची महत्त्वाची माहिती आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर यावेळेस 9000 रुपये पण वाटप होत आहेत. 9000 रुपये पण महिलांना मिळत आहेत. काही महिलांना 9000 रुपये, काही महिलांना 1500 रुपये, काही महिलांना जर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर 6000 रुपये मिळत आहेत आणि काही महिलांना 4500 रुपये. अशा पद्धतीने या ठिकाणी पैसे जे ते वाटप होत आहेत. आता संपूर्ण माहिती मी तुम्हाला समजून सांगणार आहे. 9000 रुपये कोणत्या महिलांना येतील, 6000 रुपये कोणत्या महिलांना येतील, 4500 रुपये कोणत्या महिलांना येतील आणि 1500 रुपये कोणत्या महिलांना येतील, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्यासाठी सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, जर आपण पाहिलं तर महिलांना आता पैसे आल्यामुळे भरपूर महिला खुश झाल्या आहेत. तुम्ही खुश आहात का नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. जर तुम्ही खुश असाल तर कमेंट बॉक्समध्ये खुश आहोत लिहून पाठवायचं आहे आणि जर तुम्ही आनंदी नसाल, खुश नसाल तर तुम्ही ते पण कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता. बघ, भरपूर महिला खुश झाल्या आहेत. आता त्यामध्ये काही महिलांना पैसे आलेले नाहीत, मग त्या महिलांचे त्या ठिकाणी प्रश्न असा आहे की आम्हाला पैसे आले नाहीत, मग आम्ही काय करायचं? बघा, चिंता करू नका, चिंता करू नका, त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तुम्हाला पैसे आले नाहीत मग तुम्हाला काय करायचं आहे त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे सर्व महिलांनी हा जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्व महिलांना विनंती आहे, सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठे अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यामुळे सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवून द्या, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत पण शेअर करा आणि व्हॉट्सअपला पण शेअर करून टाका, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, महाराष्ट्रात हा व्हिडिओ त्या ठिकाणी व्हायरल झाला पाहिजे. तर बघा, संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी समजून घेणार आहोत. 9000 रुपये, त्यानंतर 6000 रुपये, 4500 रुपये, 1500 रुपये कोणत्या महिलांना येत आहेत, राहिलेल्या महिलांना कसे पैसे येतील, आम्हाला पैसे आले नाहीत मग आम्ही काय करायचे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती समजून घेण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. नेहमीच माहिती आपण पुराव्याच्या सहितच पाहत असतो. पुरावा तुमच्यासमोर बघा, ABP माझाला आलेली बातमी 25 डिसेंबर आजचीच बातमी 9:43ची लेटेस्ट बातमी मी तुम्हाला देत असतो. बघा, लाडकी बहीण योजना पहिल्या दिवशी किती लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले. आता बघा, कोणकोणत्या महिलांना पैसे आले ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. तुम्हाला पैसे आलेत का? पैसे आले असतील तर पैसे आले लिहून पाठवा, आले नाहीत तर नाही आले लिहून पाठवायचे. काय लिहायचे? नाही आले. जर तुम्हाला पैसे आले तर पैसे आले आणि जर आले नसतील तर नाही लिहून पाठवायचे. ठीक आहे. आता बघा, नवीन नोंदणीबाबत अदिती तटकरे नेमकं काय म्हणाला, तर नवीन जे काय अर्ज आहेत तुम्हाला अर्ज करायचे तर नवीन अर्जांच्या संदर्भाची पण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे सर्व महिलांनी बघा, जर तुम्ही अर्ज जरी केला नसेल लाडकी बहीण योजनेसाठी तरी पण तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला माहिती पाहायला मिळते, त्यामुळे सर्व महिलांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. सर्वात अगोदर माहिती. तर बघा, लगेच आपण सुरुवात करूया.
मुंबई महायुती सरकारची महत्त्वाची योजना असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात वर्ग करण्यास सुरुवात झालेली आहे. पाहू शकता बघा, 6वा हप्ता जो आहे तो जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ज्या ज्या महिलांना पैसे आलेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवा, ज्यांना आले नाहीत त्यांनी नाही लिहून पाठवा. 24 डिसेंबरपासून महिलांच्या खात्यावर रक्कम वर्ग करण्यात येत आहे. म्हणजेच 24 पासून तुम्हाला पैसे या ठिकाणी जमा होत आहेत. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट दिली होती की तुम्हाला जे काही पैसे आहेत ते आता त्या ठिकाणी आजपासून वाटप होतील म्हणून. ठीक आहे, आता पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्त्याची रक्कम 4 ते 5 दिवसात 2 कोटी 34 लाख लाभार्थी महिला आणि आधार सीडिंग झालेल्या 12 लाख महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल. बघा किती महिलांना पैसे येणार आहेत, सर्व तुम्हाला या ठिकाणी आकडा पण मी सांगतो. बघा, 2 कोटी 34 लाख महिलांना 4 ते 5 दिवसात जमा होतील सर्वांना. आता असं नाही की 4 ते 5 दिवसात पैसे येतील, आजपासून सुरुवात म्हणजे 24 पासून सुरुवात झाली आहे तर तुम्हाला ते 4 ते 5 दिवसात सर्व महिलांना मिळून जातील. आणि आधार सीडिंग झालेल्या 12 लाख महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता बघा, सर्वात अगोदर आपण समजून घेऊया की 9,000 रुपये कोणत्या महिलांना येत आहेत, 6,000 रुपये कोणत्या महिलांना येत आहेत आणि 4,500 रुपये कोणत्या महिलांना येत आहेत. तर बघा, 9,500 रुपये कोणत्या महिलांना येतील, 9,000 रुपये सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलवर आहे, कुठेही तुम्हाला ही माहिती मिळणार नाही याची गॅरंटी पण मी तुम्हाला देतोय, त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, 9,000 रुपये येतील कोणत्या महिलांना येतील, तर बघा 9,000 रुपये जे आहेत, ज्या महिलांनी जुलैपासून अर्ज केला होता, जुलैपासून किंवा 31 ऑगस्टच्या अगोदर ज्या महिलांनी अर्ज केला होता त्या महिलांना 9,000 रुपये येतील, 9,000 रुपये येतील. आता तुम्ही म्हणाल सर आम्हाला 9,000 तर नाही आले दादा, 7,500 आले. बघा, 7,500 तुम्हाला आलेत, शेवटी शेवटी तुम्हाला 1,500 रुपये पण येतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला 9,000 रुपये मिळणार आहेत सर्व महिलांना, ज्या महिलांनी 31 ऑगस्टच्या अगोदर अर्ज केले होते त्या महिलांना, त्यांचं आधार सीडिंग बाकी होतं तर त्या महिलांना 9,000 रुपये येतील आता लगेच, आणि ज्यांना 7,500 अगोदर आले होते त्यांना 1,500 येतील आता. असे 9,000 रुपये तुम्हाला वाटप होतील. दुसरं म्हणजे ज्या महिलांनी बघा, ज्या महिलांनी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये अर्ज केला होता, सप्टेंबरमध्ये अर्ज केला होता तर त्या महिलांना 6,000 रुपये येतील. कसे? सप्टेंबरचे 1,500, ऑक्टोबरचे 1,500, नोव्हेंबरचे 1,500. बघा, सप्टेंबरचे 1,500, ऑक्टोबरचे 1,500 आणि नोव्हेंबरचे 1,500 असे 4,500. ठीक आहे, प्लस डिसेंबरचे 1,500 असे 6,000 रुपये तुम्हाला वाटप होतील. ठीक आहे, जर तुमचं आधार कार्ड सीडिंग झालं असेल तर, किंवा मग तुम्हाला अगोदर 4,500 मिळाले होते प्लस तुम्हाला आता 1,500 असे 6,000 रुपये तुम्हाला मिळतील. ठीक आहे, आणि पुढचं म्हणजे ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये अर्ज केला त्या महिलांना किती पैसे मिळतील, तर बघा ऑक्टोबरचे 1,500, नोव्हेंबरचे 1,500 आणि डिसेंबरचे 1,500 असे 4,500 रुपये तुम्हाला यावेळेस मिळतील. ठीक आहे, आणि ज्या महिलांना अगोदर 7,500 मिळाले होते तर त्या महिलांना आता 1,500 रुपये वाटप होत आहेत. डिसेंबरचा हप्ता 1,500 रुपयांचा आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी जे पैसे आहेत ते तुम्हाला वाटप केले जातात. संपूर्ण आकडा पण मी तुम्हाला सांगितलं आहे, 4 ते 5 दिवसांमध्ये 2 कोटी 34 लाख महिलांना पैसे वाटप होतील अगोदरच्या, आणि नव्याने ज्या काही आधार सीडिंग झालेल्या 12 लाख महिला आहेत त्यांच्या खात्यातही रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल. पहिल्याच दिवशी 67,92,292 महिलांच्या खात्यात रक्कम वर्ग करण्यात आल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदितीजी तटकरे यांनी दिलेली आहे. तर बघा, 67,92,292 महिलांना पैसे पाठवण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आली आहे. म्हणजेच हळूहळू सर्व महिलांना पैसे येत आहेत. बघा, तुम्हाला कोणत्याही क्षणी जो काही SMS आहे तो तुमच्या मोबाईलवर येऊ शकतो. त्यामुळे पैसे येण्याची जी काही पाठवण्याची प्रक्रिया आहे ती सुरूच आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करायचं नाही. भरपूर महिलांचा प्रश्न आहे, आम्हाला पैसे आले नाहीत तर आम्हाला पैसे येणार नाहीत का, काय करायचं? तर काळजी करू नका, चिंता करू नका. तुमच्यासाठी आपला चॅनल आहे, तुम्हाला योग्य ती माहिती दिली जाते. काळजी करायचं नाही आहे. तुम्हाला पैसे जे ते वाटप सुरू आहे. तुम्हाला केव्हाही त्या ठिकाणी पैसे येऊ शकतात आणि 4 ते 5 दिवसात हे पैसे वाटप होत आहेत. त्यामुळे काळजी करायचं नाही. 4 ते 5 दिवस अजून बाकी आहेत. कालपासून त्या ठिकाणी सुरुवात झाली आहे. काल, आज, परवा, उद्या, परवा अशा पद्धतीने 4 ते 5 दिवसात तुम्हाला पैसे तुमच्या खात्यात जमा होऊन जातील. त्यामुळे तुम्ही काळजी करायचं नाही आहे. आणि ज्यांना ज्यांना पैसे आलेत त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवा. ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवा. ठीक आहे. आता पुढे बघा, अदिती तटकरे नेमकं काय म्हणाल्या. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्यातील हप्त्याची रक्कम मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात येत आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना त्यामध्ये 2 कोटी 34 लाख महिलांचा समावेश आहे. यापूर्वी 8 ऑक्टोबरला महिलांच्या खात्यात रक्कम वर्ग करण्यात आली होती. आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहिलेल्या महिलांपैकी ज्यांचं आधार सीडिंग झालं आहे अशा 12 लाख महिलांना लाभ वितरण करण्यात येत आहे, असं अदिती तटकरे म्हणाल्या. बघा, काही महिला ज्यांचं आधार सीडिंग झाले त्यामुळे त्यांना 7500 लागले त्या ठिकाणी पटापट आलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा, डिसेंबर महिन्याचा हप्ता 4 ते 5 दिवसात टप्प्याटप्प्याने वितरित करणार आहोत. पहिल्याच दिवशी 67 लाख महिलांना लाभ वितरित करण्यात आला आहे. अधिकाधिक महिलांना सन्मान निधी 3 ते 4 दिवसात पोहोचणार आहे. या निधीचा वापर योग्य प्रकारे करावा असं आवाहन अदितीजी तटकरे यांनी केलेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया कालपासून पुन्हा सुरू करून पहिल्या दिवशी 67,92,292 भगिनींना डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तर पैसे वाटप आता तुम्हाला सुरू झाले, त्यामुळे तुम्ही काळजी करायचं नाही. राहिलेल्या महिलांना पण 4 ते 5 दिवसात पैसे येऊन जातील. पुढे बघा, नवीन नोंदणीबद्दल काय, तर ही माहिती पण तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर मिळते. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सर्व सर्व महिलांनी. आणि तुमच्या मैत्रिणी असतील, तुमच्या नातेवाईक असतील त्यांना पण सांगा चॅनलला सबस्क्राईब करायला. आपला चॅनल चांगला आहे, तुमच्यासाठी चांगली माहिती देतो. बघा, महिला व बालविकास मंत्री अदितीजी तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन नोंदणीबाबत भूमिका स्पष्ट केली आहे. महिलांना 2100 रुपये अर्थसंकल्प ज्यावेळी मांडण्यात येईल त्यावेळी याबाबत सकारात्मक विचार केला जाईल. नोंदणी करण्याची अंतिम मुदत 15 ऑक्टोबर होती. त्यावेळी 2.5 कोटींपेक्षा अधिक लाभार्थी महिलांची नोंदणी झाली. अद्याप नवीन नोंदणी जी आहे, लाभार्थी नोंदणी, ती सुरू करण्यासंदर्भातील निर्णय झालेला नाही. नोंदणीकृत आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत सन्मान निधी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत, असं अदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. तर बघा, आता ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जानेवारीमध्ये हा निर्णय होऊ शकतो नवीन अर्ज करण्याच्या संदर्भात. जर तो झाला तर तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर माहिती मिळेल. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. लगेच सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.